सुटला. एकोणपन्नास सुटला. एकोणपन्नास पळतोय.
पंच काय वाटतंय, कसं वाटतंय?
त्यांना वाईच गावात एक चक्कर मारून लावाय लावताय का? या म्हणाव गावात थोडं फिरून घ्या. पन्नास लावून घ्या. चला अननसवाले
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये सचिन शेठ निकम वडूत आणि काय नाव सांगितलं दुसरं, विवेक पवार आरफळ यांचा या ठिकाणी बादल आणि सर्जा सुंदर अशी गाडी सेमीला पात्र पेडा.
घ्या. चला पन्नास लावून घ्या. एक लाख खंडोबा प्रसन्न महेश मधले डोंगर वस्ती वर्धनगड. दोन वरती कोकणचा राजा प्रसन्न काळभैरवनाथ प्रसन्न कुमार सृष्टी राहुल चोरगे गणेश सेठ जाधव राठोडे. तीन वरती संत बाळमा प्रसन्न गब्बर फॅन्स क्लब निमगाव मगराचे. चार वरती मायका.